मी मेजर समाधान देवकर, परांडा, जिल्हा धाराशिव.
हां, बरं. हे झाडं ह्याच्यामध्ये दोन्हीतलं अंतर किती आहे सर?
हे दोन झाडामधलं अंतर 4 फूट आणि दोन ओळीमधलं अंतर 10 फूट आहे.
हां, 10 फूट आहे.
10 बाय 4 वरची लागवड आहे.
बरं, आपली टोटल झाडं किती आहेत?
2000.
2000 झाडं आहेत. आणि सरांनी पहिलं वर्ष आहे, फळ धरण्याचं पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही बाग धरली होती, मार्केट जरा लवकर मिळते किंवा आपण थोडंसं वेगळं करावं म्हणून,
हो. आपण सनबर्निंगमुळं किंवा उन्हाच्या ह्याच्यामुळं थोडं टेम्परेचरमुळं काय आपल्याला ते सक्सेस झालं नाही.
टेम्परेचरमुळं बागेला काय झालं, सक्सेस नाही झाली.
हां.
त्याच्यानंतर एक महिन्यापूर्वी, आज बरोबर 18 जूनला, म्हणजे 18 जून 2024ला आपण सरांना डोस दिला होता. ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट सर 5-6 वर्षापासून वापरतात. तर या प्लॉटला प्रोम, हां, पोटॅश, भूमी पॉवर 3 बॅग असं दिलं होतं.
प्रोम 3 पोती, पोटॅश 3 पोती आणि भूमी पॉवर,
हा डोस सरांनी टाकला. त्यानंतर स्प्रेमध्ये ब्लूम,
ब्लूम, स्प्रेड ऑल 90, 05234 आणि बुरशीनाशक टिकर हे सगळं वापर.
हां, बुरशीनाशक आणि स्टिकर, ह्याचा एक स्प्रे झाला.
एक स्प्रे झाला.
तर फरक काय मग?
तर परत आता सेटिंग पण भरपूर, कारण एक महिन्यापूर्वी पाहिलं असतं तर कुठंतरी शेंड्यापाशी एखादी कळी होती आणि डोस भरल्यानंतर आपण ज्यावेळेस म्हणजे माती लावली डोस भरून आणि साधारण पाऊस पण चांगला बऱ्यापैकी झाला त्यानंतर, म्हणजे ते खत लगेच लागू झालं ते.
हां <laughs> हां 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 हो हो हो, बरोबर आहे.
त्यानंतर आता सेटिंग तुम्ही पाहताच,
हां हां, प्रत्येक झाडाला,
साधारण एक 70-80 70-80 आता सध्या सेटिंग आहे ते.
कुठल्याही झाडाला सर 70-80 70-80 आज सेटिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हां, नाही नाही,
आणि शेंड्यापासून कळी चालू जाऊन ठीक आहे, म्हणजे स्टॉप नाही कळी. प्रत्येक शेंडा पाहिला तर प्रत्येक शेंडा म्हणजे कळी स्टॉप चालूच आहे रनिंगमध्ये,
शेंडा पण चालू आहे, कळी पण चालू आहे आणि सेटिंग पण चालू आहे.
सेटिंग पण चालू आहे, तिन्ही कंडिशनमध्ये आहे ठीक आहे सध्या
सेटिंग पण चालू आहे, म्हणजे तिन्ही कंडिशन चालू आहे. त्यामुळं इथं जे झाडाला कुठल्या प्रकारची अन्नघटकाची कमतरता नाही आहे, त्यामुळे पाहिजे तेवढी सेटिंग आहे आणि पाहिजे तेवढ्या सेटिंगमध्ये रूपांतर, हां, त्या ह्याच्यामध्ये फळामध्ये रूपांतर होणं चालू आहे.
झालेलं आहे.
तर एक म्हणजे पहिलं वर्ष आहे, समाधान 11 महिन्याचं चालू आहे, म्हणजे लागवड केल्यानंतर 11 महिने झाले.
साधारण 10 महिने झाले, 11वा महिना चालू होता.
तर समाधानी आहे सर तुम्ही?
हो सर, समाधान आहे ठीक आहे.
एक नंबर.
आणि म्हणजे म्हणजे अपेक्षा पण नव्हती की ह्या वर्षी आपण फळ धरू, कारण उन्हाळ्यात आम्हाला एवढा त्रास झाला आहे की पहिलं फळ आता होऊ शकत नाही.
आता <laughs> हां हां, बरोबर आहे,
पण डोस भरल्यानंतर लगेच सेटिंग चालू झाली, त्यामुळे ते पहिलं जे मधला गॅप आहे तो कव्हर होतोय, असं वाटतं कव्हर होईल लवकर.
बरोबर बरोबर. दुसऱ्या स्प्रेचं सुद्धा तुम्ही मटेरियल आणून ठेवलेलं आहे आणि एक स्प्रे आणि एक जमिनीचा डोस एवढंच दिले, तर आज आपल्याला पाहिजे त्या पद्धतीमध्ये फुल आणि सेटिंग किंवा झाडाची ग्रोथ किंवा फुटवा ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत.
हो,
आपण ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट 5-6 वर्षापासून वापरतात, वेगवेगळ्या पिकाला वापरताय तुम्ही.
आंब्याला वापरते.
पहिले सीताफळाला वापरलं, आंब्याला तर मी प्रत्येक वर्षी वापरतोय.
हां हां
आणि विशेष म्हणजे आपला आंबा परांड्यामध्ये फेमस आहे.
हां <laughs>
फेमस आहे हा.
ज्यांनी खाल्लाय ना सर, त्यांनी माझी स्वतः पब्लिसिटी केली, स्वतः मला सांगायची गरज पडली नाही की आंबा घ्या म्हणून, ठीक आहे, कारण माउथ पब्लिसिटी खूप झाली आहे लोकांची, टेस्ट चांगली असल्यामुळे.
हां, बरोबर आहे, खरं खरं, बरोबर आहे, बरोबर आहे. त्याची टेस्ट पण वेगळीच वेगळीच आहे.
टेस्ट चांगली आहे.
हो, लोकांनीच कस्टमर तयार केले, मला गरज पडली नाही तयार करायची.
खरं खरं.
चांगलं झालं एकूण.
तर आपण ऑर्गॅनिक शेती करण्यासाठी या आपल्या परांडा या भागामध्ये मागच्या 5-6 वर्षापासून तुम्ही काम करता, त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद.